Beed जिल्ह्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला दोन महिने उलटून गेलेत, पण अजूनही मुख्य आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. त्याच्या अटकेसाठी पोलिसांनी पथकं तयार केलेत, पण आता धनंजय देशमुख यांनी बीड पोलिसांवर गंभीर आरोप केलेत. आरोपींची B Team बीडमध्ये अजूनही सक्रिय असल्याचा आरोप देशमुख यांनी केलाय. पोलिसांकडून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये आरोपींना मदत करणाऱ्यांना अजूनही पोलिसांनी ताब्यात घेतलेलं नाही. त्यांच्याबाबत पोलिसांकडे सातत्याने पाठपुरावा केलाय, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचं धनंजय देशमुख म्हणालेत. ज्या ठिकाणी गुन्हे घडतात त्या ठिकाणी थांबवणं महत्त्वाचं आहे. माझ्या भावाची हत्या झाली, त्यामध्ये एक बी टीमही आहे, त्याची अजूनही चौकशी झालेली नाही. याचा आम्ही पुन्हा तपास करणार आहोत. या बी टीमकडून भविष्यात कुणालाही त्रास होऊ नये म्हणून प्रयत्न करणार आहोत, असं धनंजय देशमुख म्हणालेत. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आतापर्यंत मुख्य चार आरोपींना अटक केली गेली आहे. आरोपी विष्णू चाटे, सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे यांच्यासह अन्य आरोपींना पळून जाण्यासाठी गाडी आणि पैसे या बी टीमने पुरवलेत असा आरोप करण्यात आलाय, पण त्यांच्यावर अजूनही कारवाई केली गेली नसल्याचा आरोपही देशमुख यांनी केलाय. याबाबत पोलिसांकडे सर्व पाठपुरावा केला असल्याचंही देशमुख म्हणालेत. शिवाय महादेव मुंडे हत्या प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आली आहे. महादेव मुंडे यांच्या पत्नीने या प्रकरणाच्या तपासासाठी एस I टीची मागणी केली होती. याबाबत आता बीड पोलीस ॲक्शन मोडवर आल्याचं दिसतंय. या प्रकरणाच्या तपासासाठी पाच सदस्यीय पथकाची नेमणूक केली गेली आहे. महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी काही दिवसांपूर्वी जिल्हा पोलीस प्रमुखांची भेट घेतली होती. या भेटीमध्ये त्यांनी एस I T किंवा सी I D चौकशीची मागणी केली होती. महादेव मुंडे यांचा परळी तहसील कार्यालयासमोर खून झाला होता. या हत्येला आता पंधरा महिने उलटलेत, पण अजूनही आरोपी मोकाटच आहेत. या प्रकरणी आरोपीच्या अटकेची अनेक वेळा मागणी केली होती, पण पोलिसांनी कारवाई केली नाही. आता जिल्हा पोलीस अधीक्षकांची बदली झाल्यानंतर या प्रकरणाच्या तपासासाठी पाच सदस्यीय पथकाची नेमणूक केली गेली आहे. त्यामुळे आता या प्रकरणाच्या तपासाला गती येणार असल्याचं म्हटलं जात आहे. अर्थात याबाबत पोलिसांकडून अधिकृतपणे अपडेट येणं बाकी आहे. त्यामुळे पोलिसांकडून या तपासाबाबत अधिकृतपणे अपडेट येतील तेव्हा आम्ही तुमच्यापर्यंत त्या अवश्य पोहोचवू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? धनंजय देशमुखांच्या आरोपांवर तुमचं म्हणणं काय? त्यांचा दावा खरा आहे असं तुमचं म्हणणं आहे का, किंवा तुम्हाला पटतंय का? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.